ए पुरी, स्टँड लागलं स्टँड.
कंपनीवाल्यांनी लावून दिले, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आजी काय बघते, उचलायला तरी हात तरी द्या.
कंपनीवाले येतील तुला उचलायला, आंघोळ करतात.
<laughs> पाय उचलाय.
काय रे भाऊ, काल तुला रेल्वेमध्ये पोलिसांनी पकडून घेतलं होतं?
हा ना भाऊ.
का बरं पकडलं होतं?
अरे भाऊ, त्या रेल्वे स्टेशनवर लिहिलं होतं अनोळखी माणसाकडनं काहीच नका घेऊ, मी तिकीटच घेतलं नाही.
का हो, ह्या का टाइम वगैरे राजू याचा? आ मी तुम्हाला काही म्हणत बोलत नाही तर तुम्ही राजू त्याचा लयच फायदा घेता ना. आ तुम्हाला जर उशिरा यायचंच होतं तर मला आधीच सांगायचं होतं ना.
अबे ओ मेटा.
काय?
अबे मालक नहीं है.
हा हॅलो हॅलो, पोरगी आहे काय एखादी पोरगी?
पोरगी पोरगी तर नाही बघ, बघावं लागल.
बघा की मग मला बघा की.
अं, एक पोरगी आहे बघ, एक पोरगी आहे, पण तिचं चार जागी लग्न झालंय आणि ती चारही जागी टिकली नाही. चालते काय तुला?
हो हो, चालते चालते की मला चालते.
अरे तुला चालून काय फायदा, तिच्या काय अपेक्षा आहेत ते बघावं लागल की.
तिच्या बी अपेक्षा आहेत काय? अ, ब- बरं.